नमस्कार, Shri Swami Samarth. मी सारिका, Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. Shri Swami Samarth महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही महाराजांच्या चरणी प्रार्थना. Shri Swami Samarth महाराजांचे नामस्मरण का करावे? नामस्मरण केल्याने मला सुखाची प्राप्ती मिळेल का? नामस्मरण केल्याने मला ईश्वराची प्राप्ती होईल का? नामस्मरण केल्याने माझ्या धनसंपत्तीमध्ये वाढ होईल का? माझ्या अडचणी दूर होतील का? असे अनेक प्रश्न अनेकांना पडतात. श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करण्याचे अनेक फायदे आहेत. श्री स्वामी समर्थांचे नामकरण का करावे? श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण केल्याने आपल्या आयुष्यात अनेक फरक पडतो, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थांचे नाम हे आपले आयुष्य तारून नेणारे आहे. मनाला शांती तर मिळतेच, त्याचबरोबर व्यक्तीमध्ये अनेक सकारात्मक बदल घडतात. Shri Swami Samarth या मंत्राचा दररोज नामजप केल्यामुळे आपले व आपल्या कुटुंबाच्या अनेक संकटापासून रक्षण होते. भविष्यात अनेक अडचणीवर मात करण्यासाठी नामस्मरणाचे महत्त्व आहे. नामस्मरणाने प्रारब्धाची तीव्रता कमी होते. ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये नामस्मरण करत असतो, आपल्या वास्तूमधील नकारात्मकता निघून जाते. घरात एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घरातील सकारात्मक ऊर्जा वाढल्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न होते. नियमितपणे श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण केल्यामुळे नामस्मरण करणाऱ्या व्यक्तीचा आत्मविश्वास वाढण्यास मदत होते. मनाची एकाग्रता वाढते. आपल्या संसारिक जीवनात काही अडचणी असल्यास आपण श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने अडचणी कमी होण्यास मदत होते. आपल्या मनात असलेली भीती नामस्मरणाने नाहीशी होते. दररोज 11 माळी Shri Swami Samarth या मंत्राचा जप करावा. किमान एक माळ तरी Shri Swami Samarth या मंत्राचा दिवसभरात कधीही तुम्ही जप करू शकता. आपण अखंड नामस्मरण करणार असल्यास अखंड नामस्मरणासाठी कधीही 16 वेळेची गरज नसते. नामस्मरणाचे एक महत्त्वाचे उदाहरण म्हणजे भगवंताने भक्त प्रल्हादाला वाचवले, कारण भक्त प्रल्हाद भगवंतांचे अहोरात्र नाम घेत होता. आपल्या भक्तांसाठी भगवंताने नरसिंह अवतार धारण केला होता. जे स्वामी समर्थांचे मनापासून नामस्मरण करतात त्यांना समाधान मिळते, वास्तू शुद्ध होते, प्रारब्ध भोगण्याची क्षमता वाढते, घरात सात्विकता वाढते, संसारिक अडचणी कमी होतात, प्रेमभाव निर्माण होतो, घरात भगवंताचा वास राहतो, काळजी मिटते, भीती नाहीशी होते, संकटाला सामोरे जाता येते, स्वभावामध्ये खूपच चांगला बदल होतो, आपल्या गरजाही कमी होतात, आपल्या सत्वगुणात जलद गतीने वृद्धी होते. सद्गुरूंचा कृपाशीर्वाद आपल्या साधनेमध्ये सतत आपल्या मस्तकी असतो. अखंड अनुसंधानानंतर भगवंताची भेट होते. श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाचे आपल्या आयुष्यात असे महत्त्व आहे. श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाचेच इतके फायदे आहेत, तर आपण स्वामीमय झालो तर आपल्या आयुष्यात किती फरक पडेल याचा सर्व स्वामी भक्तांनी विचार करून पाहावा. तुम्हाला माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.